नमस्कार, मी वैष्णवी प्रभू आणि कॅमेरावर आहेत सिद्धेश कांबळी. काही दिवसांपूर्वी atmanirbharchaha ही रील प्रचंड व्हायरल झाली होती. तिची चर्चा सध्या सोशल मीडियावर आहे. atmanirbharchaha या ब्रँड खाली मराठी तरुणांना उद्योग मिळत आहे. स्थानिकांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी हा ब्रँड अतिशय उपयुक्त ठरत आहे. हा ब्रँड नक्की काय आहे आणि यामागे नक्की कोण आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आणि या विषयावर आपल्याशी गप्पा मारण्यासाठी आज आपल्यासमोर भारतीय जनता पार्टीचे ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष नरेंद्र गावकर आज आपल्या सोबत आहेत. सर्वप्रथम मी तुमचे मनापासून स्वागत करते. atmanirbharchaha ही संकल्पना नेमकी काय आहे?
atmanirbharchaha म्हणजे मी पक्षाचं काम करत असताना आणि या मुंबईमध्ये कामगार विभागात राहत असताना प्रचंड प्रमाणात बेरोजगारी पाहिली. त्यानंतर बरेच दिवस मी प्रयत्न केले की आपण या तरुणांसाठी, मराठी तरुणांसाठी काय करू शकतो. पण जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आमचे आहेत, त्यांच्या संकल्पना जी मुद्रा लोनचं जेव्हा आलं, मुद्रा लोन घेऊन तुम्ही काम करू शकता, तुमचा स्वतःचा व्यवसाय करू शकता, तेव्हा मी ठरवलं की आपल्या भागातले जे बेरोजगार तरुण आहेत, मराठी तरुण आहेत, त्यांना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण त्यांना रोजगार देऊ शकतो. हे बळ मला त्यातून मिळालं मुद्रा लोनपासून.
सर, या उपक्रमात केंद्र सरकारची आपल्याला कशी मदत होते?
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची जी मुद्रा लोनची योजना आहे, त्या योजनेमार्फत आम्ही 1 ते 1.5 लाखापर्यंत लोन या स्टॉलसाठी देतो आणि त्या स्टॉलच्या माध्यमातून हे आमचे स्टॉलधारक व्यवसाय करतात, त्यात जास्त मराठी तरुण आहेत आणि ते प्रत्येक महिन्याला सरळ त्यांना 1,500-1,500-2,000चा हप्ता पडतो. चांगला व्यवसाय करतात आणि दिवसाला त्यांचा मिनिमम 8 ते 10 हजारचा धंदा करून महिन्याला फक्त 2-2.5 हजार रुपये त्याला हे भरावं लागते.
सर, याचा फायदा मराठी तरुणांना नेमका कशा प्रकारे होत आहे?
मराठी तर आजकाल बेरोजगार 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 चे सगळे पक्ष बोंब मारतात, पण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही मराठी तरुणांना स्पेशली या व्यवसाय करायला दिलेला आहे. आणि मराठी तरुणावर आम्ही आमचा जास्त फोकस आहे की मुंबईत कोणी बेरोजगार राहू नये. आणि मोदीची संकल्पना आत्मनिर्भर भारत, प्रत्येक माणूस हा आत्मनिर्भर व्हायला पाहिजे ही संकल्पना आहे. छोटा उद्योग आहे, तुम्ही नोकरी करता, नोकरीमध्ये तुम्हाला काय 20-25 हजार मिळतात, पण स्वतः उद्योग केला तर खूप त्यांना डबल पैसे मिळतात. आता हा आमचा मयूर लाड आहे, आज स्वतः हॉटेल मॅनेजमेंट शिकलेला आहे, ग्रॅज्युएट आहे, पण तो त्यांनी मला आला माझ्याकडे, मला म्हणाला की सर मला काय उद्योग करायचा आहे. बोला तू काय करू शकतो? तो बोला मी व्यवसाय वडापाव किंवा याचा लावू शकतो. लावला त्याने, आज त्याचा व्यवस्थित चालू आहे. आणि त्याच्यामुळे मी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आमचे देवेंद्र देवभाऊ फडणवीस, देवेंद्र फडणवीस यांच्या खूप मी आभार मानतो.
सर, हा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्ही मराठी तरुणांना कशा प्रकारे पाठबळ देता?
मराठी तरुणांना पाठबळ देतो आम्ही, कारण केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत त्या काही पक्षांनी लोकांपर्यंत पोहोचवल्या, पण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही त्या योजना घराघरात पोहोचवल्या आणि त्याच्यातनं काय फायदा होईल, एकही माणूस बेरोजगार राहत नाही, आपले स्वयंभू आत्मनिर्भर व्हायला पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आणि दुसरं काय की मराठी तरुणावर आम्ही जास्त फोकस ठेवला की मुंबईतला मराठी, महाराष्ट्रातला मराठी हा व्यवसायमुख व्हावा, भले छोटा काय व्यवसाय असेल ना, पण त्यांनी तो करावा आणि स्वतःचा उत्कर्ष करावा, ही आमची भावना आहे.
सर, यातील जे वेंडर आहेत त्यांच्यासमोर नेमके कोणते प्रश्न आहेत आणि त्यांना कोणत्या आव्हानांना सामोरं जावं लागतंय?
खूप प्रश्न आहेत. ते व्यवसाय लावला तर पोलीस येतात, सांगतात काय हा कायदा आहे, तो कायदा आहे, तुम्हाला तुम्ही करू शकत नाही. पण तरुणांनी करायचं काय, एक तर लोन घ्यायचं आणि पोलीस येतात, BMC येते, उचलते गाडी घेऊन जाते. एक किती दिवस, आणि असं नाही की आम्ही चोरी लबाडी करतो, आम्ही कष्ट करतोय का आमचे ते कष्ट त्यांना खूप त्रास देण्याचा प्रयत्न करतात. आणि रोज आपले 1500 रुपये हे बघतात, हा कायदा हा सांगतो, तो कायदा तो सांगतो आणि खूप त्रास देतात. आणि मी माझी विनंती आहे सरकारला आणि यांना की या रोजगार बेरोजगार मराठी तरुणांना सरकारने आधार द्यावा आणि त्याच्याकडे लक्ष द्यावं.
स्थानिक सरकार किंवा महापालिका यामध्ये काही मदत करत आहे का?
त्या भारतीय जनता पार्टी आणि सरकारने तर आम्हाला मदत केली आहे, फक्त महापालिका आम्हाला मदत करत नाही. आता तुम्हाला एक उदाहरण देतो, छोटं ते 20, 10, 20 लाख, हजार लाखाचं, हजाराचं लोन आम्हाला देतात, पण ते काय सांगतात, तुम्ही व्यवसाय करा, मागे लागतात आमच्या, पैसे घ्या म्हणून. पैसे दिले, समजा मला इकडे पोळी भाजी टाकायची आहे तर पोळी भाजी मी टाकली का लगेच गाडीवर मध्ये उचलून घेऊन जाते. सरकारला माझी विनंती आहे की त्यांनी कृपा करून याच्यावर लक्ष द्यावं आणि जास्तीत जास्त तरुण हे रोजगार व्हावेत यासाठी प्रयत्न करावा.
atmanirbharchaha या संकल्पने अंतर्गत जर कोणाला स्वतःचा स्वयं व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
मी त्याला असं सांगेन की नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मराठी तरुण, मुंबईतल्या महाराष्ट्रातल्या मराठी तरुणांना आम्ही मदत करतो आणि स्वतःला स्वयंरोजगारासाठी मदत करतो. त्यांनी कधी यावं, माझा आमच्या कार्यालयात मला भेटावं आणि त्यांच्याकडे जे जे करणार ते भारतीय जनता पार्टीच करणार आहे. भारतीय जनता पार्टी खरं लोकांना रोजगार देण्याचं काम आणि आत्मनिर्भर करण्याचं काम करते.
सर, atmanirbharchaha हा उपक्रम जेव्हा सुरू झाला तेव्हा सुरुवातीला लोकांचा प्रतिसाद त्यासाठी कसा होता?
अतिशय उत्तम प्रतिसाद होता. आता तुम्ही बघत असाल इथे, आता तुम्ही माझे इंटरव्ह्यू घ्यायला आलात, समोर समोर पण आपला स्टॉल आहे. लोकांना कसं आहे की गरीब लोकांना हे मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये जायला परवडत नाही, तर जी इडली बाहेर 100 रुपयाला मिळते आम्ही ते 20 रुपयात देतो. आणि मुंबईतला बहुसंख्य जो काम चाकरमानी कामगार वर्ग आहे तो बाहेर असतो, त्यामुळे त्याला स्वस्तात स्वस्त त्याला फूड उपलब्ध करून देण्याचं काम पण आम्ही या माध्यमातून करतो आणि आमच्या कार्यकर्त्यांना रोजगार पण देतो.
atmanirbharchaha याचा विस्तार महाराष्ट्रामध्ये किंवा पुढे देशामध्ये याचा विस्तार होण्यासाठी नक्की काय योजना आहे का?
नक्कीच योजना आहे. आमच्या मुद्रा मार्फत आम्ही मुंबई, महाराष्ट्र आणि देशामध्ये या योजना राबवणार आहेत. आणि या आज मी एक गुगल सर्च केलं, त्यामध्ये असं की मुंबईतील फूड इंडस्ट्री ही 45,000 करोडची आहे, म्हणजे कुठली स्ट्रीट फूड. तर सरकारने अशा ज्या छोट्या छोट्या व्यावसायिक आहेत, जे फूड पार्ट आहेत त्यांना मदत करावी, त्याच्यामुळे रोजगार वाढेल, आर्थिक ती क्षमता वाढेल आणि सरकारला पण त्याचा फायदा होईल. तर ते रेग्युलराईज केले तर खूप मोठं सरकारला जर महसूल मिळेल आणि आर्थिक गणितं बदलतील, लोक स्वयंरोजगार त्याला मिळेल आणि आत्मनिर्भर होतील.
Thank you sir.